नमस्कार, आपण पाहत आहात Dahanu Mitra news network. मी रिया रुपेश पवार महाळिंगेकर आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. आंबोलीजवळ ट्रकला भीषण आग, चालक थोडक्यात बचावला. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर आंबोलीजवळ आज एका ट्रकला अचानक भीषण आग लागून ट्रक पूर्णतः जळून खाक झाला. या घटनेत सुदैवाने चालकाने वेळीच बाहेर पडत जीव वाचवला. ट्रक महामार्गावरून जात असताना अचानक वाहनातून धूर निघू लागला. काही क्षणातच ट्रकला आग लागली आणि ती झपाट्याने भडकली. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी शर्थीचे प्रयत्न करून आग आटोक्यात आणली, मात्र तोपर्यंत ट्रक पूर्णतः जळून खाक झाला. आगीचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नसून प्राथमिक तपासात विद्युत बिघाड किंवा इंधन गळतीमुळे आग लागल्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network. Like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.